नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी 26 सप्टेंबर 2024 रोजी kapus soyabin anudan शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी 5,000 रुपये जमा होणार होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी हे पैसे जमा झाले नाहीत. होय, पंतप्रधान नरेंद्र मोदी 26 सप्टेंबर रोजी हे महाराष्ट्र दौऱ्यावर होते, पण या ठिकाणी पाऊस, वारं, वादळ आणि इतर काही अडचणी असल्यामुळे ते महाराष्ट्रात येऊ शकले नाही. आता या ठिकाणी तारीख फिक्स झालेली आहे. 29 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी 5,000 रुपयाची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. 29 सप्टेंबर 2024 रोजी कृषी पुरस्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. 2019, 20 आणि 21 या वर्षामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या कृषी क्षेत्रामध्ये शेतकरी व अधिकारी यांना कृषी पुरस्कार वितरण करण्याचा शुभारंभ या ठिकाणी राज्यपालाच्या हातून होणार आहे. होय, या कार्यक्रमासाठी राज्यपाल CP Radhakrishnan, त्याच्यानंतर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व कृषी मंत्री धनंजय मुंडे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. याच दिवशी शेतकऱ्यांना kapus soyabin anudan हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBTच्या माध्यमातून जमा केल्या जाणार आहे. ही एक महत्त्वाची आणि दिलासादायक अपडेट आहे. आता फक्त उरले आहेत फक्त 2 दिवस. 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी ही रक्कम जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. पण त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक काम करायचं आहे. जर तुम्ही कापूस सोयाबीन अनुदानासाठी पात्र असाल आणि या ठिकाणी जर तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक नसेल तर ते तुम्हाला तात्काळ करावायचं आहे, कारण की ही स्कीम आहे DBT आणि DBTच्या माध्यमातून थेट पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वन टाइम येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 10,000 रुपयाची रक्कम या 29 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.